नमस्कार मंडळी, वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर घरामध्ये कधी कधी भाजीला काय नसतं, तर अशा वेळेस काय करायचं भाजीला हे सुचत नाही. तर आज तुमच्यासाठी अशीच एक रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आपण इथं हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. साधारण एक वाटी डाळ मी हरभऱ्याची इथं ना गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही गार पाण्यात दुपारीच ही डाळ भिजत घालू शकता. गरम पाण्यात पटकन हरभऱ्याची डाळ भिजून निघते. तर आपण ही साधारण एक वाटी घेतलेली आहे. तर आता आपण ही स्वच्छ आधी डाळ इथं धुवून घेऊया. तर मी दोन पाण्याने आधी डाळ इथं स्वच्छ धुवून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपण डाळ धुवून घेतलेली आहे इथं. आता आपण एक मिक्सरचा जार घेऊया आणि त्या जारमध्ये ना आपण पाणी नितळून ही डाळ काढून घेऊया. डाळ वाटताना थोडंसं नंतर पाणी लागलं तर एक दोन चमचे टाकून आपण डाळ वाटून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जितकी डाळ लागते तितकी टाकून दोन हिरवी मिरची व दोन चार लसणाच्या पाकळ्या टाकून घेते आणि ना थोडीशी कोथिंबीर टाकून आपण ना हे मिक्सरला वाटून घेऊया. जास्त आपल्याला इथं बारीक वाटायचं नाहीये, अशी जरा डाळ ठेवायची आहे भरभरीत हाताला लागेन अशी. ते आपण काढून घेऊया पूर्ण डाळ. थोडीशी डाळ ठेवायची जेणेकरून खाताना ना दाताखाली आली की छान लागते. आणि शेवटच्या ह्याच्यामध्ये ना आपण थोडंसं जिरं घालून ना ही डाळ पूर्ण वाटून घेऊया. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपली इथं डाळ वाटून झालेली आहे. मी डाळ काढून घेते. त्यातच आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. थोडीशी हळदी ॲड करायची आहे याच्यामध्ये. छान प्रकारे मिक्स करून घेऊया आपण मीठ सगळीकडून. ह्याचेच तुम्ही डाळवडेही करू शकता अशा पद्धतीनेच. थोडासा कांदा वगैरे टाकला ना की आपले डाळवडे इथं तयार होतात. तर आपण ना मीठ छान प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला तळून घ्यायचे आहेत वडे. त्यात आपण असंच पाच मिनटं ठेवून घेऊया. हे छान प्रकारे मिक्स होईल मीठ त्या त्याच्यामध्ये आणि छान प्रकारे मग आपण इथं वडे काढून घेऊया ह्याचे. साईडला मी तेल तापायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. तेल छान प्रकारे तापलेलं आहे. आता छोटे छोटे ना आपण या डाळीचे वडे इथं करून घेऊया. तुम्हाला हव्या तेवढ्या आकाराचे छोटे छोटे इथं वडे करून घ्या. आपण यात सोडा वगैरे अजिबात काही वापरलेला नाहीये. मी हळद टाकायची विसरले होते, तर तुम्ही नंतर त्याच्यामध्ये मिक्स करताना हळदही टाकून घ्या, जेणेकरून आपल्या डाळीच्या वड्याला कलर असा छान प्रकारे येईल. मध्यंतरी व्हिडिओ टाकायला जमले नाही कारण काही कारणास्तव, त्यामुळे आधी जसे व्हिडिओ पाहत होते तसं तुम्ही व्हिडिओ पुन्हा पहा आपले संपूर्ण. यापुढे आता आपले व्हिडिओ रेग्युलर येत राहील. तर अशा पद्धतीने आपण वडे छान प्रकारे प सगळे तेलामध्ये तळून घेऊया. थोडासा गोल्डन असा कलर आला की आपण इथं वडे काढून घेणार आहे. जास्त आपल्याला डार्क कलर इथं द्यायचा नाहीये. तर छान प्रकारे आता आपण हे सगळे वडे इथं तळून घेऊया. साईज तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त इथं वड्यांची तुम्ही करू शकता. मीडियम गॅसवरच हे वडे आपण तळून घेणार आहेत. हे बघा, छान प्रकारे असा थोडासा ब्राउनिश कलर आलेला आहे आपल्या वड्यांना. आता आपण काढून घेऊया. दिसायलाही छान दिसत आहे. तुम्ही असेही वडे खाऊ शकता.
अशा पद्धतीने मी सगळे वडे करून घेते. आता इथं मगाशी हळद टाकायची विसरले होते. एक वाटण वाटण काढायचं आहे आपल्याला, तर त्यासाठी ना तीन छोट्या आकाराचे कांदे असे ना उभे कट करून घेतलेले आहेत. कांदा लवकर भाजावा त्यासाठी थोडंसं आपण ह्याच्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे आणि कांदा आता आपण इथं छान प्रकारे भाजून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. तर अशा पद्धतीने तुम्ही ना ही एकदा डाळवड्याची भाजी नक्की करून बघा, खूप छान लागते ही खायला. छान प्रकारे आता आपण वाटण आधी काढून घेऊया. कांदा छान प्रकारे आपण भाजून घेऊया. थोडासा कांद्याचा कलर चेंज झाला की त्याच्यामध्येच आपण लसूण आणि आलं टाकून घेणार आहे. तर दहा बारा इथं मी लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे आणि अर्धा इंच आपण इथं आलं वापरणार आहोत. तेही कांद्याबरोबर छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त काळाही इथं कांदा आपल्याला करायचा नाहीये. हे बघा, आता कांदा आपला इथं छान प्रकारे भाजून झालेला आहे. तर त्यातच अर्धा चमचा धने आणि एक चमचा इथं तीळ मी वापरणार आहे. तेही आपण छान प्रकारे कांद्याबरोबर इथं भाजून घेऊया. सगळे जिन्नस आपल्याला छान प्रकारे भाजायचा आहे. जितका छान प्रकारे तुम्ही मसाला भाजताना तेवढीच तुमच्या भाजीला इथं टेस्ट येणार आहे. आणि एक छोटी अर्धी वाटी मी खोबरं घेतलेलं आहे किसून. छान प्रकारे तेही खोबरं आपण ह्याच्यामध्ये लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. मोठ्या गॅसवरच आपण वाटण भाजून घेणार आहे. हे बघा, छान प्रकारे आपलं इथं वाटण सगळं भाजून झालेलं आहे मस्त प्रकारे. तर आता आपण हे थंड करून घ्यायचं आहे. गॅस आता आपण बंद करूया इथे आणि थंड करून घेऊया पूर्ण वाटण हे. जास्त काळं करू नका, अशा पद्धतीनेच आपण हे वाटण भाजून घेणार आहोत. वाटण मी थंड करून घेते आता. छान प्रकारे आपण वाटण थंड करून घेतलेलं आहे. मूठभर मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते आणि आपण हे पाणी टाकून ना इथं वाटण वाटून घेऊया छान प्रकारे. हे बघा, अशा पद्धतीने मी एकदम बारीक असं वाटण इथं वाटून घेतलेलं आहे. आता लगेच आपण पुढची तयारी करून घेऊया. ज्या कढईमध्ये आपण भजी सोडून घेतल्या होत्या ना त्याच्यामध्येच आपण आता ही भाजी करणार आहे. त्यातलं तेल कमी करून घेतलेलं आहे आणि साधारण एक ते दीड चमचा मी तेल इथे ठेवलेलं आहे. त्यातच एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा मी इथे जिरं वापरणार आहे. जिरं मोहरी छान प्रकारे फुलून द्यायची आहे आपल्याला. मोहरी छान प्रकारे फुलले की आपण दहा बारा कढीपत्त्याचे पाने त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथं हळद टाकणार आहे आणि जो आपला साठवणीतला मसाला आहे तो साधारण एक ते दीड चमचा मी इथं वापरणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. आता जो आपण मसाला वाटून घेतला होता तो मसाला त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि छान प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि राहिलेले थोडेसे मसाले आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. एकदा छान प्रकारे परतून घेऊया. तर त्यातच कलरसाठी दोन चमचे मी काश्मीरी लाल तिखट टाकत आहे. हे तिखट नसतं, फक्त कलरसाठी असतं. त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट आपलं घरचं आहे तेच टाकत आहे इथं.
आणि त्याचबरोबर एक ते दीड चमचा आपण धना पावडर वापरणार आहोत. आता छान प्रकारे आपण सगळे मसाले एकदा मिक्स करून घेऊया. गॅस इथं मोठाच ठेवूया आणि छान प्रकारे सगळे मसाले ना आपण परतून घेऊया. थोडासा मटन मसाला साधारण एक चमचा मी इथं वापरणार आहे आणि छान प्रकारे मिक्स करून घेऊया. सुहाना कंपनीचा वापरलेला आहे मी, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही इथं वापरू शकता. छान प्रकारे मिक्स करून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि एकदा मिक्स करून पाच मिनटं आपण वाट पाहूया तेल सुटेपर्यंत. मसाला इथं छान प्रकारे परतलेला आहे, तुम्ही पाहू शकता कढईला आपला मसाला इथं चिटकत नाही आहे अजिबात. याचा अर्थ आपला मसाला इथं छान प्रकारे परतलेला आहे. बघा एकदा छान प्रकारे आता आपण मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यात पाणी टाकायचं आहे, तर मी इथं गरम पाणीच वापरणार आहे, गार पाणी आपण इथं अजिबात टाकणार नाहीये. कोमट पाणी टाकलं तरी चालेल. एकदा थोडंसं पाणी टाकून घेऊया मिक्सर जारमध्ये आणि तेच पाणी आपण ह्याच्यामध्ये वापरून थोडंसं मिक्स करून घेऊया छान प्रकारे. आता कितपत तुम्हाला रस्सा हवा आहे त्या त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करा. हे बघा अशा पद्धतीने, आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या त्याच्यामध्ये. थोडीशी इथं मला भाजी घट्ट वाटते आहे, त्यामुळे थोडंसं आणखी पाणी मी इथं वाढवणार आहे. साधारण अर्धी वाटी मी इथं पाणी टाकते आणि छान प्रकारे मिक्स करून घेऊया. कलर तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीचा किती सुंदर असा आलेला आहे. आता एक उकळीची आपण इथं वाट पाहूया. छान प्रकारे आपण एक उकळी घेणार आहे याला. दिसायला आत्ताच किती टेम्पटिंग अशी आपली भाजी दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. तर एक दणदणीत आता इथं उकळी यायला लागलेली आहे बघा, छान प्रकारे उकळी आलेली आहे आपल्या भाजीला. तर आता आपण ना पाच ते दहा मिनिटाचं मंद गॅसवर ना हा रस्सा छान प्रकारे उकळून घेऊया. तर आज आपण ना डाळवड्याची इथं भाजी पाहत आहोत. तर कर भाजीला काही नसेल, काय करायचं सुचत नसेल ना, तर अशा वेळेस ही भाजी नक्कीच तुम्ही करू शकता. तुमच्याकडे थोडासा वेळ असेल तर तुम्ही डाळ आधीच गरम पाण्यामध्ये भिजत घाला. हरभऱ्याची डाळ पटकन भिजती. तर अशा प्रकारे बघा आपली भाजी तर तयार झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. दिसायला किती टेम्पटिंग दिसत आहे, कलर किती सुंदर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता जे आपण वडे तळून घेतले ते ते वडे आपण ह्याच्यामध्ये सोडून घ्या. तुम्ही लगेच जर जेवण करणार असाल ना तर पाच मिनिट आधी हे तुम्ही वडे बा रशामध्ये सोडून घ्या, जेणेकरून रस्सा पूर्ण वडे शोषून घेतो. तर अशा प्रकारे ज्वारीच्या भाकरीसोबत मी हे वडे सर्व केलेले आहेत. तुम्ही बाजरीची भाकरी, चपाती कशासोबतही भाजी खाऊ शकता. लगेच जेवायचं नसेल तर तुम्ही जे ज्यावेळी जेवण करणार आहे त्या टायमी हे वडे ह्याच्यामध्ये सोडून ही भाजी नक्कीच एन्जॉय करा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. ही साधी सोपी रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. खायला तितकीच छान लागते, चविष्ट लागते. तुम्हाला एक वडा तोडून दाखवते. इव्हनिंग असेही वडे तुम्ही जरी खाल्ले ना तरी खूप छान लागतात. या पुन्हा नवीन व्हिडिओबरोबर. Bye bye.